नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमास किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मसाल्याचा भात बनवणार आहे आणि आमसुलाची कढी बनवणार आहे. तर साहित्य बघून घ्या. ही गोबी घेतलेली आहे एवढी आणि हे बटाटे घेतलेले आहे. एक मोठा बटाटा आणि एक छोटा बटाटा घेतला आहे. एक छोटं गोबीचं फुल होतं, हे एवढे घेतलेलं आहे. आणि थोडंसं रवा मसाला घेतलेला आहे. आपले मोठी विलायची, साधी विलायची आहे, थोड्याशा लवंगा आहे, थोडं इतकंसं शहाजिरं घेतलं, थोडासा ओवा घेतला आहे आणि कलमी घेतली आहे थोडीशी, वाटाणे घेतलेले आहे, कांदा आहे, शेंगदाणे आहे, काजू आहे आणि किशमिश पण आहे त्याच्यामध्ये आणि तेजपत्ता आहे आणि हिंग वगैरे आहे आणि तिकडे कढीचं सामान आहे. आता पहिले आपण भात करूया. आणि 3 वाटी हे तांदूळ घेतलेले आहे, याला धुवून घेतलेले आहे मी. तर आता भात आपण कुकरमध्येच टाकूया. आता कुकर गॅसवर ठेवलेला आहे, तापूया. 3 चमचे आपण आता तेल टाकलेलं आहे चमच्यानी. आता रवा मसाला टाकूया आपण याच्यामध्ये. तेल तापलं की हिवाळ्याचा सगळेजण वाटाणे निघालेले आहे छान, आणि फुलगोबी छान, गाजरं सगळं निघालेलं आहे. तर पण आता आणि चांगलंही वाटते हिवाळ्याचा मसाला भात खायला. तर लवंगा टाकलेल्या याच्यात मी, एक कर्णफूल टाकलेलं आहे, थोडेसे मिरे टाकलेले आहे, थोडी बडी विलायची टाकलेली आहे, थोडं हे हलकंसं इतकंसं शहाजिरं घेतलं आहे, एक कलमी घेतली आहे, हे तेजपत्ता घेतलेला आहे आणि हलकासं थोडीशी ओवा घेतलेला आहे मी, आणि थोडे शेंगदाणे, ते मला आवडते म्हणून, आणि थोडे किशमिश. तर याला आता आणि या थोड्या मिरच्या घेऊया. तांदूळ अर्धा किलो आहे, थोड्या मिरच्या टाकल्या याच्यात. आणि हा कांदा.
आणि थोडंसं आपण याच्यात लसण जिरं टाकलेलं आहे, लसण जिरं आणि अद्रक आणि थोडीशी ही खोबरं कांद्याची पेस्ट आहे. तर याला आता मिक्स करूया. आणि हे थोडेसे आलू छान अशी तळल्या गेले पाहिजे म्हणून मग मी याच्यातच टाकत आहे, अजून हळद वगैरे टाकायची आहे, म्हणजे छान हे होतात, तळल्या जातात त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये ही फ्लावर टाकूया आपण. याला गरम पाण्यातून काढून घेतलेलं आहे. तर याला मिक्स करूया. याच्यामध्ये आपण आता थोडी हळद टाकलेली आहे 1 चम्मच आणि 1.5 चम्मच तिखट टाकलेलं आहे. आणि तुम्हाला मी हिरव्या मिरच्या कापलेल्या दाखवल्याच होत्या, त्या तरी बऱ्यापैकी तेज आहे. आणि 1 चम्मच धने पावडर टाकलेला आहे. तर याला चांगलं आपण खोरूया. हे दही पण टाकूया याच्यामध्ये. हा मसाला भाताचा मसाला आहे तर हा पण टाकतो याच्यामध्ये. 2 चमचे पोहे खायच्या चमच्याने आपण घेतला होता याला. याच्यात दही टाकला आहे आणि मसाला भाताचा मसाला तयार केलेला आहे तो टाकला आहे. आता पावभाजीची <coughs> मसाल्याची रेसिपी पण टाकली आहे. प्रेमास किचनमध्ये गेले तर तुम्हाला नक्कीच पावभाजी मसाल्याची रेसिपी बघायला मिळेल, तर बघून घ्या. आणि त्यानंतर मॅगी मसाला पण टाकलेला आहे, ते पण बघून घ्या. आता हे वाटाणे टाकूया याच्यामध्ये आणि <coughs> चवीपुरतं मीठ. याला खोरूया.
करून घेऊया. थोडंसं मावलं नाही म्हणून आपण ह्या कुकरमध्ये शिफ्ट केलेलं आहे. तांदूळ चांगले जुने असल्यामुळे चांगले ते फुगलेले आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकूया. आपण अर्धा किलो तांदूळ घेतले होते आणि तर त्याच्याप्रमाणे टाकूया आपण. मी अंदाजानंच टाकते तसं पाहिलं तर. तर आपला आता याला आपण शिट्टी लावूया आणि कुकर होऊ द्यायचं याला. आणि आता इकडे आपण कढीची तयारी करूया. ही आमसुलाची कढी करूया. आता जुन्या बाया कशा करत होत्या की जेव्हा उन्हाळ्यामध्ये कैऱ्या निघत होत्या तर ते कैऱ्या अशा आंबे असे लंबे लंबे कापून ठेवायचे, सुकवायचे. आता प्रत्येकजण ते सुकवत बसत नाही. आता रेडीमेड आजकाल आमसुलाचं कैरीचं पावडर मिळते, मग तेच आमसुलाचं पावडर टाकतात. म्हणून मी पण आता तेच आमसुलाचं पावडर टाकून एक आपली आमसुलाची कढी बनवणार आहे. 3 चमचे आमसुलाचं पावडर घेऊन या. पहा, आणखी 1 चमचा घेऊन घेते. आणि याच्यामध्ये थोडंसं बेसन घेऊया. 1.5 चमचा घेतले मी ते बेसन. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडं तेल टाकूया. तेल थोडंसंच टाकायचं आहे, तरंग आला नाही पाहिजे भाजीसारखं याला. कढीमध्ये तरंग आलेला चांगला वाटत नाही, दह्याची असो की आमसुलाची कढी असो. त्याच्यामध्ये भिजवायला पाणी टाकूया. एक डब्बा घेतला मी पाणी. तिथपर्यंत तेल तापून जाते. कुकर आपण लावलेला आहे गॅसवर. कढी होईपर्यंत आपला भात पण तयार होऊन जातो. तर याच्यामध्ये लसूण टाकूया आणि थोडेसे वाळलेले मेथीचे दाणे आणि हे थोडेसे शेंगदाणे, कारण शेंगदाणे जर कच्चे असले तर मग ते चांगले वाटत नाही. आणि याच्यात मिरच्या वगैरे जास्त नको आहे, थोड्याशाच टाकल्या 2.
आणि हा कढीपत्ता, एवढं हिंग टाकायचं याच्यामध्ये, थोडं जिरं पावडर, थोडी हळद आणि मीठ आपण या आमसुलाच्या पावडरमध्येच टाकलं आहे. याच्यामध्ये आमसुलाचं पावडर, बेसन, पाणी टाकलेलं आहे. याला चांगलं असे सौते करून घ्यायचं. याला थोडंसं पाणी टाकायचं आणि याच्यामध्ये इतका गूळ घेतला आहे आपण, आमसूल टाकला आहे म्हणून एवढा गूळ टाकून द्यायचा एक पाऊण वाटी, पण आपल्या टेस्टनुसार टाकायचं. कोणाला जास्त गोड आवडत नाही, कोणाला साधारण गोड आवडते आणि आम्हाला आंबट गोड आवडते म्हणून तेवढा घेतलेला आहे. आणि याला उकळी येऊ द्यायची, असं थोडंसं खोरायचं आणि उकळी येऊ द्यायची. फुलाची आपली कढी उकळी आली का होऊन जाते. याला एक दोन उकळ्या आल्या की तर ही आता आपली अशी हे कढी अशी चांगली उकळी दिलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण थोडं बेसन टाकलं होतं ना, ते असं होऊन जाते. ही आपली आता कढी तयार झालेली आहे. कुकर थंडा झाला की मग बस झालं. थोडा कुकर थंडा व्हायचा आहे. तर आता हे कढी झालेली आहे आपली. आपला मसाला भात तयार झालेला आहे आणि ही कढी तयार झालेली आहे. आमसुलाची कढी आणि मसाला भाताचा आज बेत आहे छानपैकी. तर आता आपण प्लेट सर्व करूया. तयार केलेला आहे आणि ही आमसुलाची कढी तयार केलेली आहे. थोडा जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायची असेल तर तसा मेसेज करा. धन्यवाद.